मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकता हे जे शक्ती सोलारचं <clears throat> solar panel आपण बसवलेलं आहे शेतामध्ये, पण शक्ती सोलारच्या टीमनं बघा कसं सोलार पॅनल फिट करून दिलेलं आहे. हे बघा <clears throat> याच्यामध्ये गॅप बघा किती ठेवलेला आहे दोन्ही, आणि गॅप पण समान अंतरावर नाही, तिथं जास्त आहे इथं कमी आहे, त्याच्यापेक्षा तिथं थोडा जास्त आहे. आणि पाट्या बघा समान अंतरावर नाही लावलेल्या, अशा वाकड्या तिकडे लावून दिले म्हणजे त्यांचं. हे बघा इथं पण बघा तुम्ही, ह्या दोन्हीला इथं जोडायला पाहिजे होतं, हे हा होल आणि हा होल, मला वाटतं ते असं असू शकतं. हे बघा इथं कसं खालीवर आहे, व्यवस्थित नाही जोडलेलं. आणि इथं पण बघा किती गॅप आहे, इथं पण बघा इथं थोडा जास्त इथं कमी आहे. आता मला इथं याला असं वाटलं होतं याला जाळी वगैरे करावं म्हटलं, आता हे बघा एक्स्ट्रा खर्च आहे आता हा जाळीचा इथून इथपर्यंत. आणि आता शक्ती सोलारला त्यांना कॉल करतोय तर त्यांचं नो रिस्पॉन्स आहे, ते म्हणता यांना बोला त्यांना बोला, असं करून करून 10 म्हणजे जवळपास 1 महिना झालेला आहे लोटून, पण त्याचा बिलकुल रिस्पॉन्स नाही आहे. तर घेताना थोडं काळजीपूर्वक चॉईस करताना कंपनीच्या काळजीपूर्वक करा, जेणेकरून आपल्याला नुकसान होणार नाही. हे बघा कसं वाकडं तिकडं लावून दिले आहे ना, मोकळे झाले ते. इकडे शेतकरी गोंधळ घालू. आज शेतकऱ्यासोबत जर असं होत असेल तर मग काय फायदा यायला, 3-3 4-4 लाख रुपये गव्हर्नमेंट देते सबसिडीच्या स्वरूपामध्ये, मग हे कशा संदर्भात घेते एवढे पैसे? बघा कसं होतंय. आता ह्या ज्या काट्या टाकलेल्या आपण हे फक्त इथं वाननेरा त्रास देऊ नये म्हणून, कारण की जर टाकलं नाही तर याला फोडून तोडून टाकणं वाननेर. इथं झाडं बघू शकता तुम्ही, झाडं असल्यामुळे काय वाननेराचं आवागमन चालूच राहतं इथं, त्याच्यामुळे आपण काट्या टाकलेल्या आहे. यासाठी वरून जाळी करणं होती खालीहून आणि वरून चौकडून, म्हणजे सुरक्षित राहण्यासाठी. पण आता एवढं यांनी अंतरमध्ये गॅप ठेवलेला आहे की विचारता सोय नाही. आणि आता कॉलचा रिस्पॉन्स पण नाही देते. हे बघा ही कोणती लाईन यांची, यांच्या नियमात असा शक्तीचा नियम कोणता आहे हा की हे बघा कसा नियम बसवला यांनी. हे कोणती इंजिनिअरिंग होती यांची केलेली, कोरोनाच्या काळातली इंजिनिअरिंग होती कधीची होती ते पण माहीत नाही आपल्याला. बघा कसं उलटं पालटं करून ठेवलेलं आहे यांनी. आणि मला तर असं वाटतं की यांनी हे जे फिट केलेले सोलार, हे मी यांना पैसे न देता केलेलं आहे. हे पैसे मागत होते अगोदर, पण मी त्यांना मनाई केली. मी म्हटलं असं काही नियमात नाही, माझ्याकडे GR वगैरे सगळं उपलब्ध आहे, म्हटलं तुम्हाला स्वतः सगळं खर्च करावा लागेल. पहिले ते म्हणत होते तुम्हाला शिमटाची गोण्या आणा, वाळू आणा, खडी आणा, गड्डे करून ठेवा, आम्ही येतो फिट करून देतो. पण त्यांना म्हटलं नाही, हे सगळं काम तुमचं आहे म्हटलं, हे तुम्हालाच करावं लागणार आहे. तर कदाचित त्यामुळं त्यांना राग आला असेल आणि त्यांनी हे असं केलं असेल. आता नो रिस्पॉन्स आहे त्यांचा. त्यांचा एक माणूस विकास लोखंडे म्हणून एक सर्वे करून गेलेला आहे काल. आता बघू, विकास लोखंडे सरांसोबत पण बोललो आहे मी की तुम्ही पण बघा म्हणून. तर बघतो ते म्हणे सर्वे अपडेट झाल्यानंतर बघू. आता बघू पुढं भविष्यात काय काय होतं.
पण मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो, कंपनी चॉईस करताना एकदम काळजीपूर्वक करा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. कारण की जोपर्यंत तुम्ही फिट केल्यानंतर जी अडचणी सामोऱ्याला जावं लागतं, ज्या अडचणींना, त्या खूप कठीण आणि त्रासदायक असतात. आणि हे जे सोलार आहे हे Shri Electricals and Multi Services Kedarkheda यांच्याद्वारे डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन केलं होतं. त्यांच्यासोबत पण संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण त्यांचा पण रिस्पॉन्स नाही येते. चला बघू आता पुढं काय काय होतं.